सद्गुरुनाथ महाराज की जय. संत नारायण भगवान की जय. गुरुपौर्णिमेच्या पावन अवसरावर आपण परमपूज्य गुरुवर्य श्रद्धेय परमपूजनीय आप्पा वरदानंद भारतीजी महाराज यांच्या समाधीस्थळी आपण आलेलो आहोत. हे आप्पांचं समाधीस्थळ आणि हे वरद नारायणाचं स्वरूप, ज्या नारायणाच्या स्वरूपामध्ये आप्पांना दर्शन झालं होतं. आप्पांचा हिमालय प्रवासातला हे दिव्य स्वरूप आणि त्याचबरोबर हे आप्पांचं समाधीस्थान. इथं बसून 3 दिवस निराहार निर्जल राहून समाधी घेतली आणि इथं वरदनारायणाच्या स्वरूपासमोर डोकं ठेवून 3 दिवसानंतर आपला प्राणत्याग केला. आपण ऐकतो ज्ञानेश्वर माऊली असतील, अन्यान्य महापुरुष असतील, पुष्कळ संत महापुरुषांनी विविध प्रकारच्या समाधी ग्रहण केली, पण ह्या कलिकालामध्ये आत्ताच्या ह्या काळामध्ये सन 2000 नंतर समाधी घेऊन देहत्याग करणारे महापुरुष म्हणजे परमपूजनीय आप्पा. गुरुपौर्णिमेच्या पावन अवसरावर आपल्याला त्यांचं दर्शन सुलभ होत आहे, त्यांच्या समाधीस्थळाचं दर्शन सुलभ होत आहे. आपण त्याचा लाभ घ्यावा. आणि असे संत महापुरुष वारंवार होत नाहीत. देशभक्ती, धर्मनिष्ठा आणि भगवतभक्ती या सर्व त्रिवेणी त्रिगुणांचा समन्वय म्हणजे परमपूजनीय आप्पांचं जीवन आणि साहित्य होय. हिमालय भ्रमण आप्पांनी सगळ्यात पहिल्यांदा पूर्वजीवनामध्ये, पूर्वाश्रमामध्ये अध्यापन केलं. त्यानंतर dasganu, त्याच कालावधीमध्ये dasganu महाराजांच्याकडून अनुग्रह प्राप्त करून दिव्य संतांच्या परंपरेचं निर्वहन करत संतांचा ज्ञानसंदेश सर्वत्र कीर्तनाच्या माध्यमातून पोहोचवत आणि अध्यापन कार्यही करत. नंतर अध्यापन कार्य संपन्न झाल्यानंतर कैलास आश्रमामध्ये संन्यासाश्रमाचं ग्रहण करून हिमालय भ्रमण केलं आणि त्यानंतर समाधी ह्या कलिकालामध्ये घेऊन आजही सूक्ष्म रूपाने आप्पा आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी तत्पर असतात. आजही जे कोणी श्रद्धेने या समाधीचं दर्शन, इथं ध्यान चिंतन इत्यादी करतात, त्यांना निश्चित आजही आपांचा दिव्य आशीर्वाद, अमोघ त्यांची उपस्थिती जाणवल्याशिवाय राहत नाही. साहित्याच्या रूपामध्ये तर आप्पांचं वास्तव्य आहेच आणि असं हे दिव्यस्थान आप्पांच्या निवासांनी पावन झालेलं हे स्थान. आपण ह्याचं हाच तो कक्ष, या कक्षामध्ये आप्पा राहायचे.
हीच ती खुर्ची, त्यावर आप्पा विश्राम करायचे. हाच तो पलंग, या पलंगावर आप्पा आपलं चिंतन, अध्ययन, निधिध्यासन इत्यादी करायचे. त्यांच्या स्पर्शाने पावन झालेला इथला एक कण आणि कण हा आपल्याला ऊर्जा आणि प्रेरणा साधनेची देतो, जीवन जगण्याची देतो. अशा महान सद्गुरुवर्य, अख्ख्या देशातले महान संत असणारे परमपूजनीय आप्पांच्या चरणी शतशत नमन. वरदनारायण भगवान की जय. परमपूज्य सद्गुरुनाथ महाराज की जय.